माय, काय करालीस?
मला डिस्टर्ब करू नको.
हा.
एमपीएससीचा अभ्यास करायला आधीच माझ्या ध्यानात बसणं आलंय.
कशाचा, एमपीएससीचा?
हा.
आणि तुला जमालय काय?
मला चट जमते.
चट जमते काय?
चट जमते.
बर बर बर.
हा, मला उगा डिस्टर्ब करू नको, माझा मला अभ्यास डोसक्यात आणू दे.
बर बर, आण आण.
हा.
माय, तू अभ्यास करालीस हे?
आव. हा.
बरं, काय पास पीस झालीस तर मग तू वय बसल काय?
वयचं बघूत की पुढचे पुढे सरकारला फोन लावा येईल.
आणि फोन लावल्याने सरकार ऐकते काय?
काहीतरी प- हातापाया पडा येईल.
बर बर बर.
काहीतरी कमी करून घ्याल, काहीतरी होईल की पुढच्या पुढे, पण हे आधी अभ्यास प- करू दे मला.
बर बर, कर कर.
हा.
माय, हे कोणता अभ्यास हो एमपीएससीचा असला झोपून?
आव. अहो, म्या काय झोपी गेलो नाही, उग डोळे लावून मनातल्या मनात सकाळपासून शिकलेलं आता न्याहारी केला, हातपाय सुरसुर करू नकर पडून ध्यानात आणाला.
हा. हा. <laughs> बरं बरं.
हा, म्या काय झोपलो काय?
नाही नाही नाही, तेच वाण दिसायलाय मला.
हा, ते तेच अभ्यास.
<laughs> बरं बरं, कर कर अभ्यास कर.
हा, मनातल्या मनात ध्यानात आणाला.
कर कर कर.
हा.